मुळात सातच कथा आहेत, सात कथेवरनंच तुम्हाला काहीतरी करायचं असतं. तेव्हा आता हे अपरिहार्य आहे ना की तुम्हाला कशावरनं तरी आधारितच करावं लागणार आहे. नवीन सुचायला म्हणजे तुम्हाला आता फारच काहीतरी प्रतिभा जन्माला यायला लागेल. त्यामुळे हे होणारच आहे. कादंबरीवरनं नाटक किंवा नाटकावरनं सिनेमा हे होणार आहे, तर ते आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे.
अंतर्बाह्य काही काही गोष्टी बदलतात ना, त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं आहे की अतुल आता किती जास्त शांत आणि समंजस माणूस झाला आहे. त्यावेळेला कदाचित एखादी गोष्ट आवडली नाही तर त्याच्यावरती असणारी त्याची रिॲक्शन आणि आता त्याच गोष्टीवरती त्याची रिॲक्शन इतकी पॉझिटिव्ह आहे, इतकी पॉझिटिव्ह आहे की आम्हाला असं वाटतं की हे ह्या वयात साध्य झालं त्याला.
तुम्हाला उभारी येण्यासाठी काहीतरी तुमच्या आजूबाजूला काही माणसं लागतात. आता 1.25 महिने आजारातनं बाहेर पडल्यानंतर अमेरिकेला जायचं ना, माझ्याकडे काय मेडिकल इन्शुरन्स आहे ना, माझ्याबरोबर कोणी नाही, काय अमेरिकेत काही दवाखान्यात जाणं आपल्यासारखं सोपं नाही आहे. पण केवळ आनंद आहे, विजय केंकरे आहे, ह्या कॉन्फिडन्सनी मी अमेरिकेला गेलो आणि मी 1.25 महिना उत्तम दौरा करून मला सर्दी आणि खोकलासुद्धा झाला नाही. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, मला त्याच्याबरोबर काम करून जो आनंद मिळाला ना, त्यांनी माझी प्रकृती सुधारली. आणि काय प्रयोग मस्त झाले आमचे. ते लोकांना किती लोक आले, काय बघितलं, मला त्याच्याशी म्हणजे फॉर वन्स मला ॲक्टर म्हणून त्याच्याशी घेणं देणंच नव्हतं. हा मी माझ्यासाठी गेलेला दौरा होता.
आता रिस्क घ्यायची तयारी आहे. 40मध्ये कामाला नाही म्हणायला शिकलो मी. पूर्वी जे काम येईल ते काम करायचं अशी आयडिया होती, पण आता असं वाटतं की हवं ते मिळवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग हवं तेव्हा नाही म्हणता येणं हाच आहे. असं काम करण्याची इच्छा आहे की बाकी सगळं जाऊ दे, पण निदान लोकांनी एवढं तरी म्हणावं, Anand is a fine actor, तो चांगला नट होता, असं जरी म्हणलं तरी पुरेसं आहे.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. Alibaba Ani Chalishitale Chor हा एक धमाल चित्रपट आपल्या भेटीला येतो आणि त्याच निमित्ताने अभिनेते anand ingale आणि Atul Parchure सर आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत. मला चित्रपटामध्ये तुमचं काय कॅरेक्टर आहे जेन्युइनली नाही विचारायचं, कारण मला तो ॲक्च्युली बघायचा आहे. मी डिरेक्टली ह्याच्यावरती येते की हे नाटक होतं आणि त्याचा सिनेमा होतोय.
हो
दोन एक आहेत माझे प्रश्न. एक तर तुम्ही त्या नाटकाचा भाग होतात का, तर त्याबद्दल मला अनुभव ऐकायला आवडेल.
हो,
आणि ज्यावेळेस आता बरंच असं होतं की मराठी चित्रपटांमध्ये नाटकांतून चित्रपटांमध्ये किंवा पुस्तक असेल किंवा कादंबरी असेल त्यातून चित्रपट तयार केले जातात, तर गेली अनेक वर्ष या इंडस्ट्रीत काम करताय, तर हे जे माध्यमांचे जे बदल झालेत त्याबद्दल तुम्हाला दोघांना काय वाटतं?
माध्यमांतर म्हणजे एखाद्या कलाकृतीचं म्हणताय तुम्ही का जनरलच माध्यमच जी जी बदलत गेली?
कलाकृतीचं जे माध्यमांतर झालंय नाटकाचं सिनेमामध्ये.
नाही नाटकात नाही, मी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. किंबहुना हा चित्रपट करताना मला ही भीती होती की नाटकाचा सिनेमा करताना जरा कठीण असतं.
कारण ते नाटक शूट केल्यासारखं वाटू नये, मग गंमत नाही. पण ते आदित्यनी आणि विवेक बेळेनी वंडरफुली केलं आहे की तुम्हाला बघताना तुम्ही नाटक बघताय असं नाही वाटत आहे. ते वेगवेगळे लोकेशन्स, वेगवेगळी लोकं, मध्ये मध्ये आउटडोअर जिथे जिथे शक्य आहे तिथे करून. आणि मुळात नाटकाचं स्ट्रक्चर फार वेगळं होतं, ते आनंद सांगेल तुम्हाला. मी नाटक बघितलं होतं, मला नाटक अतिशय आवडलं होतं आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग होता किंवा इंटरेस्टिंग पार्ट असा होता की त्याचं डायलॉग रायटिंग. डायलॉग रायटिंग इतकं सुंदर आहे की ते तसंच्या तसं चित्रपटात यावं असं मला मनापासून वाटत होतं आणि तसंच्या तसं आलं आहे. आणि काय होतं, कुठल्याही गोष्टीला बेस लागतो. असं म्हणतात की मुळात सातच कथा आहेत, सात कथेवरनंच तुम्हाला काहीतरी करायचं असतं. तेव्हा आता हे अपरिहार्य आहे ना की तुम्हाला कशावरनं तरी आधारितच करावं लागणार आहे. नवीन सुचायला म्हणजे तुम्हाला आता फारच काहीतरी प्रतिभा जन्माला यायला लागेल. त्यामुळे हे होणारच आहे. कादंबरीवरनं नाटक किंवा नाटकावरनं सिनेमा हे होणार आहे, तर ते आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे. पण ह्या नाटका म्हणजे सिनेमाची स्ट्रेंथ हीच आहे मला वाटतं की अतिशय स्ट्रॉंग कॅरेक्टर्स, डिफाईन्ड कॅरेक्टर्स आणि उत्तम उत्तम डायलॉग्स.
नाटकाबद्दल मला तुमच्याकडून
<clears throat> नाटकाबद्दल म्हणजे आता त्याला 10 वर्षापूर्वी हे नाटक केलं होतं, बरोबर आहे. तेव्हा त्यावेळेला मी 40त नव्हतो, म्हणजे कदाचित मी अगदीच 40-40मध्ये घुसत होतो किंवा येत होतो. नाटकाचं संपूर्ण स्ट्रक्चर पूर्णपणे वेगळं होतं. आणि हा म्हणाला तसं की ते कन्वर्ट होताना मी साक्षीदार आहे. मी ते पाहिलं, कारण मी त्या नाटकातही काम करत होतो आणि मी चित्रपटातही काम करताना मला 10 वर्षानंतर आपल्याला नाटकातला डायलॉग आठवत नाही असं नाही, पण पूर्ण आठवत नसतो. तर मी त्या आदित्यला विचार, अरे पण ह्याच्या पुढे ते होतं. तो म्हणा, थांब दादा, तसं नाही आहे, हे ह्याचा स्क्रीन प्लेमध्ये हे तिकडे जाणार आहे, हे मी पुढे लावणार आहे, हे मागे आणलेले आहे, ही कथा मी अशी मांडायचा प्रयत्न करतो आहे. नाटक लिनियर होतं ना, पहिल्यांदा ह्यांचा सीन होतो, त्याच्यानंतर हा सीन होतो, त्याच्यानंतर तो सीन होतो.
हां, म्हणजे ते मुळात ते मला वाटतं ॲमॅटरला तसं होतं, मग व्यावसायिकला वेगळं केलं.
करेक्ट.
त्यात या सगळ्याचा साक्षीदार आनंद आहे आणि त्या तिन्हीत त्यांनी काम केलं आहे.
करेक्ट. तर त्यामुळे प्रत्येक माध्यमाचं एक बलस्थान असतं. नाटकाचं एक वेगळं बलस्थान आहे. तुम्ही तिथे प्रयोग म्हणजे जेव्हा हे प्रायोगिकला होतं तेव्हा त्याला खरंच प्रायोगिक एक्सपेरिमेंटल का म्हणता, कारण तुम्ही तिथे प्रयोग करून बघू शकता. तर तिथे मला इंटरेस्टिंग काय वाटायचं की माझा सलग 40 मिनिटं फक्त फोनवरचा सीन होता, बरोबर आहे. तो नाटकामध्ये त्यांनी तोडून वेगवेगळ्यांनीच पुन्हा त्याचा एक वेगळा सस्पेन्स घालून करायचा प्रयत्न, आणि चित्रपट त्याहीपेक्षा वेगळा त्यांनी केला. सो ह्या तिन्ही माध्यमांतरांना मी साक्षीदार आहे आणि त्याचा मला आनंद आहे की तीन वेगवेगळ्या माध्यमांमध्ये मला वेगवेगळ्या पद्धतीचं काम करता आलं. म्हणजे चित्रपटात एक वेगळं काम करता आलं, त्याच्या त्याच्यात नाटकात जे सलग होतं ते तुटल्यानंतर काय होतं आणि जे तुटलं होतं ते सलग असताना काय होतं, या सगळ्याचा फरक मी अनुभवला आणि मला फार मजा आली.
बरं, मला तुम्हा दोघांना विचारायचं की मगाशी सर तुम्ही म्हणालात की दोघेही एकमेकांना जवळपास 30-40 वर्ष ओळखताय. स्वतःतले 40इतले बदल काय झाले आणि एक मित्र म्हणून म्हणजे तुम्हाला जे वाटतात की अतुल सरांमधले हा बदल झालाय आणि तुम्हाला वाटतं की आनंद सरांमध्ये तो बदल झालाय, असं काय आहे?
नाही, मला आनंदमधला बदल म्हणजे त्याच्यातला ॲक्टर मोठा होताना मी पाहिला. म्हणजे काय म्हणू, विशीतला आनंद, तिशीतला आनंद, चाळीशीतला आनंद, आता चाळीशीच्या पुढे गेलेला आनंद, ह्या प्रत्येक स्थित्यंतराबरोबर त्याचा अभिनय बदलत गेला. बदलत गेला म्हणजे मी चांगल्या अर्थाने म्हणतोय, गोष्टी ॲड होत गेल्या, कमी नाही झाल्या. आणि तो अधिकाधिक चांगलं काम करत गेला ॲक्टर म्हणून. हे मला त्याच्यातलं भयंकर म्हणजे त्याचं प्रत्येक नाटक बघताना मी याचं काम बघितलं आहे असं मला कधीच नाही वाटलं की मी प्रत्येक नाटक बघताना हे आनंदचं काम नव्याने बघितलं आहे. म्हणजे त्यातल्या काही गोष्टी आपल्याला सिमिलर वाटू शकतात, कारण आम्ही इतके एकमेकांच्या बरोबर असतो.
अगदी
काही गोष्टी तुम्ही प्रिएम्प्ट करता, काही गोष्टी तुम्हाला वाटतात, पण कॅरेक्टर म्हणून त्यांनी जे केलेलं आहे, मला त्याचं म्हणजे अशी पाखरे येतीमधलं पण काम, अशी पाखरे येतीच ना,
काही किस्सा आठवतो का?
बरोबर.
अशी पाखरे येतीमधलं पण काम आठवत आहे हे किंवा काय आपलं कुठलं बालनाट्य कुठलं पण आम्हाला सांगा, पण आम्हाला खेळायचं आहे ग्रिप्सचं नाटक, म्हणजे तेव्हापासून त्याचं काम बघतोय मी.
पण आम्हाला खेळायचं आहे ग्रिप्स बालनाट्य.
किंवा पाषाणकर तुमचं काय करायचं, पाषाणकर तुमचं काय चाललंय, एकांकिका.
तुमचं काय चाललंय, एकांकिका.
आणि तेव्हापासून आत्ता होणारा इव्हॉल्व आनंद ही फार गंमत आहे बघायला. आणि काय म्हणतो, आपल्याबरोबर मोठा झालेला, आपल्याबरोबर वाढलेला आणि इतका चेंज होऊन जाणारा, प्रगल्भ होत जाणारा ॲक्टर, ही खरंच म्हणजे it's a delight to watch. आणि फार ॲक्टरच्या बाबतीत असं होत नाही. आपण एका पॉईंटनंतर ॲक्टरला एक डिमिनिशिंग काम करताना बघतो, म्हणजे काही डिमिनिशिंग मार्जिनल युटिलिटी म्हणतात तसं आहे की एका पॉईंट नंतर नको आता जाऊ दे जरा, ठीक आहे, म्हणजे आता एवढं येतं ना आपल्याला, आपण करूया. हा माझ्यात क्रीप होणारा बदल आहे, पण तो त्याच्यात नाही झाला कधी.
नाही नाही नाही, म्हणजे आता परचुरे सरांबद्दल सांगायचं झालं तर येस, आम्ही त्यांचं काम पाहतच, कारण तो माझ्यापेक्षा कितीतरी वर्ष आधी काम करतोय. त्याच्या कामाची रेंज आपण पाहिली आहे सगळ्यांनी. मी काय वेगळं सांगणार, म्हणजे एक पिसारा आहे कामाचा, संपूर्ण रेंजचा. मी त्याच्या कामाच्या बदलाविषयी नाही म्हणणार. मी फार फार जास्त सांगेन की अंतर्बाह्य काही काही गोष्टी बदलतात ना, त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं आहे की अतुल आता किती जास्त शांत आणि समंजस माणूस झाला आहे. त्यावेळेला कदाचित एखादी गोष्ट आवडली नाही तर त्याच्यावरती असणारी त्याची रिॲक्शन आणि आता त्याच गोष्टीवरती त्याची रिॲक्शन इतकी पॉझिटिव्ह आहे, इतकी पॉझिटिव्ह आहे की आम्हाला असं वाटतं की हे ह्या वयात साध्य झालं त्याला. की म्हणजे मी कामासंदर्भात माझी एवढी अवकात नाही म्हण किंवा एवढी माझी प्राज्ञा नाही की त्याच्या कामाविषयी मी काही बोलेन. पण मित्र म्हणून आपल्याला काही गोष्टी असतात ना की भांडण झालंय, नाही भांडण झालंय. मला सारखं, मी परवा पण म्हणलं की ज्या मित्रांमध्ये भांडण झालं नाहीये ना, ती मला मैत्रीच दणकट होताना दिसत नाही. तुझं सगळंच मला मान्य आहे असं काही होत नाही.
बरोबर.
पूर्वी ज्याची गोष्ट मान्य व्हायची नाही अतुल त्यांच्याशी बोलायचा नाही, समजा नाही बोलायचं नाही म्हणजे लांब राहायचा. आज त्याच्यातला मोठा फरक असा आहे की चल ना, याची नाही मान्य, पण ह्याच्यात 10 पैकी 3 गोष्टी मला मान्य नाही आहेत, पण 7 तर आहेत, चल बोलतो. हेच त्याच्याकडनं आम्ही आता सध्या तरी शिकतोय. तो आत्ता ज्या फेजमधनं, इतक्या ब्रिलियंट फेजमधनं तो आहे, त्याच्याबरोबर अमेरिकेचे दौरे करताना, त्याच्याबरोबर बाकीचं करताना, हे पाहताना फार मजा येते. की म्हणजे भांडण होत नाहीत का, म्हणजे कुरबुरी नाही आहेत का, म्हणजे तो आम्हाला ओरडत नाही का, तर असं अजिबातच नाही. पण आता ते ओरडणं हवंसं हवंसं वाटतं.
बरं, काही आठवणीतला किस्सा आहे का एकमेकांसोबतचा की जो आज शेअर करायला आवडेल? कोणता किस्सा
काय रे?
हे बघ, शेअर करण्यासारखे आठवणीतले किस्सेच नाही आहेत आमचे.
जो शेअर करू शकतो आपण <laughs> जाहीररित्या?
शेअर करायचं झालं तर आत्ता चालेल ना म्हणलं तर, आत्ता गेल्या वर्षी एक काहीच कारण नसताना अतुलला एक थोडासा आजार झाला आणि आता सगळ्यांना माहितीच आहे.
काय?
आणि त्याच्यानंतर तो पहिल्यांदा फाईट करत होता आणि त्याच्यानंतर तो अमेरिकेच्या दौऱ्याला आम्ही गेलो.
हां,
एकमेकांच्या बरोबरीचा म्हणशील ना तर मला भयंकर आनंद आहे, अतिशय आनंद आहे माझ्यासाठी की तो रोल खरं तर अतुलने करण्यासारखा काहीच कारण नाही, बरोबर आहे. तो कॉन्फिडन्स त्याला येण्यासाठी तो म्हणला, जेव्हा मला फार बरं वाटलं की आनंद बरोबर आहे ना, मी करतो. हां, मी माझा त्याच्यावर विश्वास आहे, तो बरोबर असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही. असं सोनिया आणि म्हणजे त्याची बायको आणि आई, आणि मी त्यांना प्रॉमिस केलं होतं की मी आणि विजय केंकरे सरांनी की परत येताना आम्ही ह्याचं 4 किलो वजन वाढवून आणू, याला दणकट करून आणू. आणि सुदैवाने वाढलं वजन.
वा वा, प्रॉमिस.
सो this is friends असण्याचा जो एक आनंद आहे ना, तो ती मजा आहे.
तुम्ही काय सांगाल?
नाही खरंच आहे. म्हणजे मला काय म्हणूया आपण त्याला, एक तुम्हाला उभारी येण्यासाठी काहीतरी तुमच्या आजूबाजूला काही माणसं लागतात.
मैत्रीतला कोणता तरी असा?
आता 1.25 महिने आजारातनं बाहेर पडल्यानंतर अमेरिकेला जायचं ना, माझ्याकडे काय मेडिकल इन्शुरन्स आहे ना, माझ्याबरोबर कोणी नाही, काय अमेरिकेत काही दवाखान्यात जाणं आपल्यासारखं सोपं नाही आहे. पण केवळ आनंद आहे, विजय केंकरे आहे, ह्या कॉन्फिडन्सनी मी अमेरिकेला गेलो आणि मी 1.25 महिना उत्तम दौरा करून मला सर्दी आणि खोकलासुद्धा झाला नाही.
आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, मला मला त्याच्याबरोबर काम करून जो आनंद मिळाला ना, त्यांनी माझी प्रकृती सुधारली. आणि काय प्रयोग मस्त झाले आमचे. ते लोकांना किती लोक आले, काय बघितलं, मला त्याच्याशी मी फॉर वन्स मला ॲक्टर म्हणून त्याच्याशी घेणं देणंच नव्हतं. हा मी माझ्यासाठी गेलेला दौरा होता आणि तो इतका समाधान आणि इतका आनंद दिला मला त्या दौऱ्याने, त्या काय सांगूच शकत नाही मी.
बरं, जाता जाता मला एक विचारायचं आहे की आत्ता आत्ता तुमची 40शी आहे, काय संकल्प पुढे केलेत?
40 गेली माझी.
नाही, तरी पण 40शीच आहे, काय संकल्प केलेत आणि काय पुन्हा पुढच्या प्रवासाकडे एक कलाकार म्हणून, एक माणूस म्हणून कसे पाहता?
हा, ते 40 आहे. ओके, मी असं म्हणेन की मी अजून जास्त काम करायचं आहे आता मला. जास्तीत जास्त परचुरे सर म्हणाले जसं की वेगवेगळ्या पद्धतीचे रोल आपल्याला करता येत आहेत का नाही हे बघायचं आहे. थोडं आता रिस्क घ्यायची तयारी आहे. 40शीमध्ये कामांना नाही म्हणायला शिकलो मी. पूर्वी जे काम येईल ते काम करायचं अशी आयडिया होती, पण आता असं वाटतं की हवं ते मिळवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग हवं तेव्हा नाही म्हणता येणं हाच आहे. इतकं सोपं आता वाटायला लागलं. आणि येस, असं काम करण्याची इच्छा आहे की बाकी सगळं जाऊ दे, पण निदान लोकांनी एवढं तरी म्हणावं, Anand is a fine actor, तो चांगला नट होता, असं जरी म्हणलं तरी पुरेसं आहे आता.
सर, तुम्ही काय सांगाल?
नाही, अगदी खरं आहे की मी कामं केली, आनंद म्हणतो चांगली कामं केली वगैरे, त्याला पण आता खूप वर्ष झाली. तर मला स्वतःला सुद्धा असं काहीतरी करायचं ना की लोकांना काही वर्ष लक्षात राहील. जसं मी नातीगोती 88 साली केलेलं नाटक, आजही त्याच नाटकाबद्दल मला कॉम्प्लिमेंट घेताना आनंद वाटतो. पण 40 वर्षानंतर पुन्हा जर का लोकांना नातीगोतीच आठवत असेल तर मधल्या काळात मी काय केलं? मी काही वाईट काम नाही केलं, माझीही चांगली नाटकं झाली, पण ते नाटक फार महत्त्वाचं होतं.
हो हो,
असं एखादं महत्त्वाचं नाटक किंवा काय चित्रपट असेल, काही असेल, आपल्या हातनं घडावा असं मला मनापासून वाटतं.
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
thank you. जरूर जरूर आमचा चित्रपट बघा 29 मार्चपासनं आपल्या सगळ्या जवळच्या लांबच्या कुठेही, पण चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट बघा, फार मजा येईल तुम्हाला.
तर नक्कीच 29 मार्चला प्रदर्शित होणारा alibaba आणि चाळीशीतले चोर हा चित्रपट नक्की तुम्ही पहा. तुम्हाला कसा वाटतोय हे आमच्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रियामार्फत नक्की कळवा. धन्यवाद.